सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. टी आय ओ एन हे काय आहे? शन. काय हे? T I O N शन. आता आपण हे जे शब्द आहेत ते मजेशीर वाचता यावे, तुम्हाला गमती जमतीमध्ये इंग्रजी वाचता यावी, तुम्हाला इंग्रजी हा विषय अवघड वाटू नये यासाठी आपण एक गंमत करणार आहोत आणि ती फळ्यावर लक्ष देऊन पहा. काय होते ते मला तुम्ही उच्चार माझ्या मागं म्हणायचा. नेशन, नेशन म्हणजे राष्ट्र.
नेशन, नेशन म्हणजे राष्ट्र.
ॲक्शन, ॲक्शन म्हणजे कृती.
ॲक्शन म्हणजे कृती.
ऑप्शन, ऑप्शन म्हणजे पर्याय.
ऑप्शन, ऑप्शन म्हणजे पर्याय.
इमोशन, इमोशन म्हणजे भावना.
इमोशन, इमोशन म्हणजे भावना.
कॅप्शन, कॅप्शन म्हणजे शीर्षक.
कॅप्शन, कॅप्शन म्हणजे शीर्षक.
ट्युशन, ट्युशन म्हणजे शिकवणी.
ट्युशन, ट्युशन म्हणजे शिकवणे.
लोकेशन, लोकेशन म्हणजे स्थान.
लोकेशन, लोकेशन म्हणजे स्थान.
व्हॅकेशन, व्हॅकेशन म्हणजे सुट्टी.
व्हॅकेशन, व्हॅकेशन म्हणजे सुट्टी.
फंक्शन, फंक्शन म्हणजे कार्य.
फंक्शन म्हणजे कार्य.
स्टेशन, स्टेशन म्हणजे स्थानक.
स्टेशन म्हणजे स्थानक.
पोझिशन, पोझिशन म्हणजे स्थिती.
पोझिशन, पोझिशन म्हणजे स्थिती.
डायरेक्शन, डायरेक्शन म्हणजे दिशा.
डायरेक्शन म्हणजे दिशा.
अशा प्रकारे छान वाटलं. आता घरी गेल्याच्या नंतर काय करायचं, हे वहीवर लिहून घ्यायचंय आणि इथं ने अशा प्रकारे आखून घ्यायचं वहीमध्ये आणि एक छोटी अशी काडी घ्यायची, काडीच्या वर असं चिटकवायचं आणि वहीवर असं ठेवून ठेवून वाचायचं आणि घरच्यांना वाचून दाखवायचं सगळ्यांनी. जमतंय ना? मम्मी पप्पा घरी आई वडील असतील, आजी आजोबा असतील, त्यांच्या पुढं वही ठेवायची आणि हे वाचून दाखवायचं. घरी वाचून दाखवायचं आणि मला उद्या आल्याच्या नंतर सांगायचं कोणी कोणी वाचून दाखवले घरी. जमतंय ना? चला छान.